हॅलो एव्हरीवन, तुम्ही पाहताय Lokmat Sakhi. गणेशोत्सवासाठी अनेक महिला शॉपिंग करतात, साड्यांचं शॉपिंग, ड्रेसचं शॉपिंग, पण आज मी तुम्हाला पैठणी सगळ्यात स्वस्त कुठे मिळणार आहे तेच दाखवणार आहे. तर आता मी आहे पुण्यामध्ये रविवार पेठ येथं आणि या शॉपचं नाव आहे Shamsunder Mundada. तर आपण पाहूया काय कलेक्शन आहे आणि त्याची प्राईस किती स्वस्त आहे ते. इथे पाहाल तर खूप सुंदर इथे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पैठणी आहे. लो रेंजमध्ये सुद्धा इथे तुम्हाला पैठणी मिळणार आहे. ही लो रेंज आहे, right?
Low range, low range.
Low रेंजमध्ये तुम्हाला ही अशी पैठणी मिळणार आहे आणि याची starting range
Starting range आहे 450 रुपये.
ओके, 450 स्टार्टिंग रेंज तुम्हाला पैठणीमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर पाहाल जवळून तर बारीक अशी सुंदर नक्षी आहे. ओके
सॉफ्ट सिल्क पैठणी आहे. लुक पूर्ण प्युअर सारखंच येणार जवळपास.
ओके ओके
हां, म्हणजे जसं प्युअरचा जसा लुक असतो ना तसंच लुक येणार याला, फक्त हा सेमी पैठणी आहे.
ओके, सेमी पैठणी आहे, सिंथेटिक.
हां, सिंथेटिक पैठणी म्हणू शकतो आपण. हो,
ओके, आणि प्राईस याची 450. बरं, त्यानंतर
450. आणि हा बघा खणाची पैठणी, त्यात तुम्हाला दोन डिझाईन आहेत.
ओके, खणाच्या पैठणीमध्ये तुम्हाला दोन डिझाईन मिळणार आहे आणि 500 आणि 525.
दोन डिझाईन आहेत, 500 आणि 525.
ओके, ही तुम्हाला 500ला मिळणार आहे, ही 525.
हो, तर 525
खाली कॉम्बिनेशन पाहाल तर ब्ल्यू कॉम्बिनेशन आहे आणि इथे रेड कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे.
वेगवेगळे आहेत. हो,
त्यानंतर हा पण खूप अप्रतिम कलर आहे, ब्राईट कलर आहे. काय याची प्राईस आहे?
ह्याची प्राईज आहे 650 रुपये.
600. ओके, 650 रुपयाला तुम्हाला ही पैठणी मिळणार आहे. यामध्ये तर तुम्ही जवळून पाहाल तर अशी सुंदर अशी छोटी छोटी फुलांची डिझाईन आहे, वर्क केलेलं आहे.
हे बघा, शोल्डरपर्यंत वर्क आहे, आतमध्ये परत बुट्टी येणार, पल्लू रिच येणार, पल्लूला परत टायसल्स येणार अशी.
हां, ओके, पल्लू रिच येणार आणि बुट्टी पण येणार. ओके, गोंडे पण तुम्हाला त्यात मिळणार आहे.
हो, हे बघा एम्ब्रॉयडरी विथ आणि असं जरी बुट्टा येणार,
आणि बॉर्डर पाहाल, अच्छा, एम्ब्रॉयडरी पण तुम्हाला यात मिळणार आहे आणि जरी बुट्टी पण मिळणार आहे.
जरी बुट्टा पण फक्त 650 रुपये.
फक्त 650. आणि याचा जो बॉर्डर, याची जी बॉर्डर आहे ती अशा पद्धतीची आहे पैठणी.
पैठणी.
आणि त्यानंतर हे कितीला?
एक येईल बेळगाव सिल्क पैठणीमध्ये.
ओके, बेळगाव सिल्क पैठणी याचं नाव आहे.
हो,
आणि कितीला?
500 रुपये.
500 रुपये. ओके, फक्त 500ला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. याचं जर कॉम्बिनेशन तुम्ही पाहाल तर येल्लो आणि ब्राऊन किंवा डार्क रेड म्हणू शकता, मरून असं कॉम्बिनेशन आहे.
कलर दुसरे अजून व्हेरिएशन
आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप कलर मिळणार आहे. तरी किती कलर आहेत यामध्ये?
आहे, 7 ते 8 कलर.
ओके, 7 ते 8 कलर. जवळून पाहाल तर डिझाईन जी आहे ती अशी अशा याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. मोर पण असा सुंदर मोठा मोर तुम्हाला यात मिळणार आहे. त्यानंतर अगेन तुम्हाला ब्राईट कलर पाहिजे तर तो इथे अवेलेबल आहे. कितीला ही?
हे बँगलोर सिल्क पैठणी आहे, ताना सिल्कमध्ये,
ओके, बँगलोर सिल्क पैठणी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्राईस दादा याची?
780 रुपये.
ओके, 780ला तुम्हाला सुंदर अशी पैठणी मिळणार आहे.
हां,
इथे पाहाल तर खूप मोठमोठे मोर तुम्हाला पल्लूला मिळणार आहेत, पूर्ण मोर.
मोर आहे, पदरावरती पूर्ण मोर आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे आणि ऑल ओव्हर अशी अशी बुट्टी येतील.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे. ओके, ऑल ओव्हर तुम्हाला छोटे छोटे असे मोराचे, ओके, मोर आणि कोयरांची बुट्टी तुम्हाला मिळणार आहे.
मोर मोर आणि कोयऱ्यांचा बुट्टा येणार. हां, आर्ट सिल्क आहे ही, Art silk.
कोणती silk? Okay, art silk तुम्हाला मिळणार आहे.
हो,
आणि पाहाल तर असं त्याचं बॉर्डर आहे. ओके, आतापर्यंत आपण लो रेंजमध्ये पैठणी पाहिल्या, आता आपण मीडियम टू हाय रेंज या पॅटर्नमध्ये पैठणी पाहूयात.
पाणी.
दादा, काय प्राईज आहे ही फर्स्ट जी आहे पैठणी त्याची?
फर्स्ट जी आहे हे 1350 रुपये.
ओके, 1350ला तुम्हाला ही पैठणी मिळणार आहे. खाली पाहाल तर ब्राऊन बॉर्डर आहे आणि वरती
मस्त पॅटर्न आहे, कापणी पैठणी म्हणतात त्याला.
ओके, कापणी पैठणी याला म्हणतात.
हो.
त्यानंतर
त्यानंतर हा कडियल पैठणी, सेमी कडियल पैठणी.
सेमी कडियल पैठणी.
हो.
ओके, म्हणजे किती पैठणीचे पण वेगवेगळे प्रकार आहेत ना.
हो.
आणि इथे वर पाहाल तर पिंक कॉम्बिनेशन दिलं आहे आणि रामा कलर आहे.
पिंक कॉम्बिनेशन आहे, रामा कलर आहे. पल्लूला असं टायसल्स आहे.
ओके ओके,
हा फक्त 1550 रुपये.
1550ला फक्त तुम्हाला ही सुंदर पैठणी मिळणार आहे.
हो.
यामध्ये किती कलर आहेत?
10 कलर.
10 कलर. ओके, त्यानंतर रेड किंवा टोमॅटो कलर किंवा गाजर, कोणता कलर म्हणतात त्याला, कोणता रेड आहे?
कुठला? हा गाजरी पिंक कलर आहे.
ओके, गाजरी पिंक कलर.
गाजरी पिंक कलर आहे. त्यात दोन डिझाईन आहे, अक्का साहेब पैठणी म्हणून.
अक्कासाहेब पैठणी कोणती ही का?
हे दोन्ही.
अच्छा, दोन्हीला अक्कासाहेब पैठणी बोलतात.
हां, अक्कासाहेब पैठणीच आहे, पण दोन्हीच्या पदरात डिफरंट असणार, फरक असणार.
फरक आहे. ओके, प्राईज आणि
प्राईज हा 2400 रुपयाचा आहे, हा 1900 रुपयाचा आहे.
ओके, हा तुम्ही जो लाल पाहताय तो 2400ला तुम्हाला मिळणार आणि हा 2900 रुपये, 1900 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
1900 रुपयाला. हो, 1900 रुपयाला.
ओके, यामध्येही खूप कलर वगैरे असतील. इथे खाली पाहाल तर मोरची डिझाईन सुंदर दिली आणि आतमध्ये असा पदर असणार आहे.
हां. पल्लू.
वाह, अप्रतिम. त्यानंतर पुढे तुम्ही पाहाल तर सुंदर असा ग्रे कलरसुद्धा आहे, जो सगळ्यांवर सूट होतो आणि फार छान वाटतो. याच्यावर पण सुंदर छोटे छोटे असे मोर आहेत, मोरची डिझाईन आहे.
हे टेम्पल paithani.
टेम्पल पैठणी का? ओके, टेम्पल.
हां, टेम्पल पैठणीमध्ये दोन प्रकार आहे.
ओके.
एक बुट्टी चेंज येणार दोन्हीमध्ये आणि बॉर्डर स्टाईल थोडंसं चेंज असणार.
अच्छा, दोन टेम्पलमध्ये पॅटर्न आहेत, एक बुट्टीमध्ये आणि इथे काय म्हणाला तुम्ही, काय चेंज होणार?
हां. हां. बुट्टी आणि बॉर्डरमध्ये फरक असणार दोन्हीच्या ह्याच्यात फरक असणार आणि दोन्हीच्या रेंजमध्ये पण फरक येणार.
ओके, बॉर्डर आणि बुट्टीमध्ये फरक आहे. ओके, सो काय फरक आहे? हा कितीला आहे ग्रेवाला?
हा 3150ला आहे, हा 3300 रुपयाला आहे.
ओके, हा 3150ला तुम्हाला ग्रे मिळणार आहे आणि हा 3350.
3300 रुपये.
बरं, या दोघांच्या याच्यामध्ये कापड म्हणा, बुट्टी म्हणा, यामध्ये फरक आहे.
कपडा थोडासा फरक राहणार कपड्यामध्ये पण.
ओके, थोडाफार फरक आहे.
कपडा आणि फिनिशिंगमध्ये फरक फरक राहणार.
फरक. ओके, कपडा आणि फिनिशिंगमध्ये फरक असल्यामुळे रेंजचा जो फरक आहे त्यामुळे आहे.
हां, ते 200 रुपयाचा फरक राहणारच.
ओके, आणि यामध्ये इथे सुंदर बऱ्याच जणांना पोपटी कलर फार आवडतो, तर तो पण इथे अवेलेबल आहे. पैठणीमध्ये पोपटी, मोरपिसी हे कलर खूप छान वाटतात. आणि याची काय प्राईस आहे दादा?
हे बघा.
हा कोणता पॅटर्न आहे पैठणीचा?
कुठला?
हाच.
हे कडियल टिश्यू पैठणी.
ओके, कडियल टिश्यू पैठणी. बापरे, मी सगळं नवीन नवीनच ऐकते ॲक्च्युली हे.
हां, म्हणजे पल्लू पूर्ण टिश्यूचा असतो.
बरं, इथे तुम्ही पाहाल तर पल्लू खूप टिश्यूचा. ओके, पल्लू तुम्हाला टिश्यूचा मिळणार आहे.
हां, टिश्यूचा आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार.
वाव, बरं. ओके, ऑल ओव्हर बुट्टी अशी मिळणार आहे.
बुट्टीमध्ये पण तुम्हाला ह्या दोन डिझाईन आहेत.
हा एक प्रकारचा बुट्टी येणार, हा एक प्रकार येणार बुट्टीमध्ये.
ओके. बरं, दोन प्रकारच्या बुट्टी आहेत. तुम्ही इथे जवळून पाहू शकता दोघांमध्ये फरक काय आहे ते. इथे पाहाल तर नॉर्मल आहे आणि इथे पाहाल तर छोटी बुट्टी आहे आणि मध्ये पिंक मीना काम.
त्यात मीना काम आहे.
ओके, हे मीना काम आहे आणि हे कोणतं मग काम आहे?
हो. कुठला आहे? पूर्ण जरी बुट्टा आहे.
ओके, हे जरी बुट्टी आहे आणि खाली जर तुम्ही पाहिलं ते मीना काम असं आहे.
गोल्डन बुट्टी. आणि हे दोन्हीच्या पदरामध्ये पण डिफरंट आहेत.
आणि हे ओके, हा पदर खूपच सुंदर आणि वेगवेगळ्या
हां, नाजूक मोर आहे आणि पूर्ण मीना काम आहे.
अच्छा, नाजूक मोर आणि मीना काम आहे पूर्णच्या पूर्ण. त्यामुळे ॲक्च्युली याची प्राइस जी आहे ती जास्त आहे.
आणि 4000 रुपये.
4000. ओके, याची प्राइस जी आहे ती 4000 आहे. हा पण खूप सुंदर कलर आहे.
आणि हा जो पल्लू आहे हा प्रॉपर येवला पल्लू आहे.
ओके, येवला पल्लू हा आहे.
हां, डबल पल्लू, 12 मोर.
वाव. ओके, डबल पल्लू आणि 12 मोर यामध्ये आहे.
हां, मग ह्याची प्राईस राहणार तुम्हाला 4500.
ओके. ओके, 4500ला तुम्हाला ही साडी येणार आहे. ओके, आणि त्यानंतर इथे खाली पण
त्यानंतर मग डायरेक्ट आता तुम्हाला प्युअरचं सुरुवात होणार.
प्युअर. ओके, म्हणजे प्रॉपर जी पैठणी आपण म्हणतो त्याला प्युअरमध्ये.
हां, प्युअर प्युअर.
ओके, प्युअर पैठणी.
हे आत्तापर्यंत तुम्ही जे पाहिले सगळं प्रॉपर पैठणीच आहेत.
अच्छा.
हे जे आता प्युअर सिल्कमध्ये, सिल्क प्युअर येणार आहे.
अच्छा, प्युअर सिल्कमध्ये. अच्छा, सिल्कमध्ये फरक आहे.
हो.
बरं, आणि काय याची प्राईस आहे?
हे ह्याची प्राईस आहे 7500 रुपये.
याचा प्रकार कोणता? प्युअरच बोलतात का फक्त?
Pure pure.
ओके.
ॲक्च्युली प्राईस याचा तसं बघायला गेलं तर 9500 आहे. आता हे गौरीच्या हिशोबाने, ऑफरच्या हिशोबाने 7500 रुपये.
ओके, अशी प्राईस याची 9500 आहे, पण ऑफरमुळे यांच्याकडे 7500 अशी प्राईस आहे.
हजार 7500.
आणि आतमध्ये तुम्ही जर पदर पाहाल तर अशा पद्धतीचा हा पदर आहे.
हे बघा.
सुंदर.
आणि ह्याच्यात तुम्हाला दुसरा नाही नाही नाही, एक कडियल paithani.
हे पण टिश्यूच आहे का? कडियल पैठणी. नाही नाही, तुम्ही मागे जो आपण पाहिला.
तो पॅटर्न वेगळा आहे. हा येवला पल्लू आहे आणि हा वेगळा आहे पल्लू.
बरं बरं, ओके, ठीक आहे. आणि इथे हे हे कितीला?
तो इरकल paithani.
ओके, इरकल पैठणी आहे ही. तुम्ही ते पाहाल तर कलर पण अप्रतिम आहे, लाईट पिंक आहे आणि
हां, गाजरी पिंक, त्याला ब्लू मॅचिंग आहे.
अच्छा, गाजरी पिंक आणि ब्ल्यू मॅचिंग याला दिलेली आहे.
हो,
आणि आतमध्ये कसं आहे?
टोप पल्लू.
टोप पल्लू. ओके, टोप पल्लू. किती प्रकार आहेत पल्लूचे पण, बापरे.
हे बघा, हे इरकल paithani.
ओके, अच्छा, इरकल पैठणी आहे ही.
हो, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कसं हा प्लेन कॉन्सेप्ट आहे, एक बुट्टीचं पॅटर्न येणार.
याची ओके, तुम्हाला जर प्लेन कॉन्सेप्ट हवा असेल तर तो तुम्ही इथे हां, तरीही घेऊ शकता.
प्लेन बुट्टी हवी असेल तर बुट्टी.
अदरवाईज बुट्टीचा पण आहे, छोट्या मोठ्या बुट्ट्या आहेत किंवा मोर आहेत, तर तसं हवं आहे तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे तुमच्या चॉईसवर इथे खूप व्हरायटी आहे.
बुट्टी आणि मोरमध्ये प्लेनमध्ये 500 ते 1000 रुपये फरक असतो, जास्त फरक नसतो.
अच्छा, 500-1000मध्येच फरक असतो.
हो.
ओके, म्हणजे बुट्टी आणि प्लेन या दोघांमध्ये फक्त 500-1000चा फरक आहे. आणि ही कितीला?
कुठलं? हे बघा, हे कलांजली पैठणी आहे.
हां. कलांजली पैठणी.
हो.
ओके. आणि काय प्राईस याची?
ह्याची किंमत आहे 9,500 रुपये.
ओके, 9,500ला तुम्हाला ही पैठणी मिळणार आहे. इथे आत पाहाल तर सुंदर असे खूप सारे मोर आहेत ॲक्च्युली, त्यामुळे त्यांची <laughs> किंमत जी जास्त वाटते. काय कपडा आहे हा?
प्युअर सिल्क आहे.
प्युअर सिल्क आहे हा सुद्धा.
हां, प्युअर रेशमी.
ओके, प्युअर सिल्क असल्यामुळे त्यात जर तुम्ही नक्षी म्हणजे काम पाहाल तर एकदम कोरीव रेखीव काम असल्यामुळे याची जी प्राईस आहे ती जास्त आहे.
हो, प्युअर आहे, प्युअर.
म्हणजे क्वालिटी जशी आहे त्यानुसार प्राईस वाढते ॲक्च्युली.
हो.
आणि इथे जर तुम्ही पाहाल तर डार्क ब्ल्यू किंवा रॉयल ब्ल्यू आपण म्हणू शकतो तो कलर आहे.
हा जो पैठणी आहे ते आरपार पैठणी म्हणतात त्याला, आरपार.
आरपार. ओके, आरपार ही पैठणी आहे. बापरे, काय वेगवेगळी नावं आहेत.
जी तुम्हाला हे बघा पल्लू आणि बुट्टी कॉन्सेप्ट मी दाखवतोय, हे बघू शकता तुम्ही.
<laughs> अच्छा.
हे बघा, ऑल ओव्हर अशी बुट्टी आणि हा पल्लू
वा. ओके, वाव, किती अप्रतिम असा पदर आहे.
आणि हा पूर्ण हँडलूम पॅटर्न आहे.
हँडलूम पॅटर्न आहे. ओके, हँड विमिंग आहे असं ते म्हणतायत.
हो, हँड विविंग आहे. हे बघा, ह्याची बुट्टी मी तुम्हाला दाखवतोय.
बापरे.
ह्याची खासियत काय असते की हा जो बुट्टा तयार करतात एका दोरीने तयार करतात म्हणजे.
ओके, एका दोराने हे बुट्टा तयार करतात.
हो, करतात. हे बघा ना तुम्हाला.
ओके, ही खासियत आहे याची.
हो, आता तुम्ही फ्रंटनी पण बघू शकता, बॅकनी पण बघू शकता, तुम्हाला दोरा कुठे दिसणार नाही, एकच दोरा.
अच्छा. अच्छा.
म्हणजे जसं पॉवरलूम, हां, मागे दोरे दिसतात म्हणजे हे बघा, हे पॉवरलूम आहे, याला कसं जसं दोरे दिसतात.
काही साड्यांमध्ये मागे दोरे दिसतात तर ते इथे नाही दिसत. हां, हां.
हे बघा,
अच्छा. ओके, कळलं.
हे कसं दोरे दिसतात, हे पॉवरलूम आहे, मशीन विविंग आहे, हे हँड विविंग आहे.
ओके, ओके. अच्छा, मशीनचं जे असतं त्याला स्वस्त असतं आणि हँडचं असतं ते महाग असतं.
हो,
ओके, त्यामुळे ही महाग हाताने बनलेलं आहे.
हँड म्हणजे पूर्ण हे हाताचं काम आहे.
ओके.
हां, एका साडी तयार व्हायला कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतो याला.
ओके, वाव.
हां, मशीन विविंग जे असतात दिवसाला 2 ते 3 साड्या तयार होतात.
ओके, म्हणजे तुम्ही पाहू शकता किती व्हरायटी आहे आणि यामध्ये सुद्धा ओके, यामध्ये सुद्धा बुट्टीमध्ये पण हाताने बनवलेले किंवा मशीनमध्ये बनवलेले असे पण पॅटर्न आहेत आणि त्यानुसार त्याची जी रेंज आहे, प्राईस जी आहे ती बदलते.
म्हणून याची कॉस्टिंग वाढलं जाते. हा पूर्ण हाताचा कला आहे.
म्हणजे आत्तापर्यंत आपण पाहिला स्वस्त ते मस्त, म्हणजे कमी रेंजमध्ये सुद्धा यांच्याकडे व्हरायटी आहेत आणि महाग म्हणजे जास्त हेवी रेंजमध्ये सुद्धा यांच्याकडे व्हरायटी आहे. सो तुम्हाला जशा प्रकारच्या हव्यात, स्वस्त हव्यात, सिम्पल हव्यात तर त्याही तुम्ही परचेस करू शकता आणि जर थोड्या हेवीमध्ये हव्यात किंवा मीडियम रेंजमध्ये हव्यात त्यासुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि त्याही तुम्ही परचेस करू शकता. अशा प्रकारे खूप सुंदर इथे आपण पैठणी साड्या पाहिल्या. तुम्हालाही आवडलं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.